नमस्कार. आज आपण जे घोगरे कुटुंब आहे तर त्यांच्याकडे आज आपण आलो आहोत आणि आपल्या जाधव क्लासेसच्या अभ्यासक्रमाचा त्यांना कशा प्रकारे उपयोग झाला तर हे आपण त्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेऊयात. ओके, तर तुझं नाव सांग ना बाळा.
आकाश संतोष घोगरे.
ओके, आणि तुझ्या शाळेचं काय नाव बाळा?
पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, लोणी.
ओके, आणि जाधव क्लासेसचा अभ्यास घेण्या अगोदर तुला साधारण किती पर्सेंटेज होते?
60.
60% होते. आणि आता जेव्हा तू अभ्यास घेतला आणि त्यानंतर तू एक्झाम दिली, बरोबर ना, बोर्डाची, तर आता किती टक्के मिळाले?
75.
75. अरे वा. आणि आता तुझं ॲडमिशन पण झालं आहे ना? कशाला घेतलं आहेस?
सायन्स.
सायन्सला ॲडमिशन घेतलं आहे. ओके. तुझं नाव सांग ना बाळा.
माझं नाव कार्तिक मनोज घोगरे.
ओके, आणि तुला आपला अभ्यास घेण्या अगोदर किती टक्के होते अगोदर?
67% होते.
67 होते. ओके, आणि आता किती मिळाले बाळा?
77%.
77% मिळाले. म्हणजे जवळपास किती टक्के वाढले?
10 टक्क्यांचा फरक.
10% वाढले तुझे. Okay, very good. Okay, त्यांचे पालक आहेत तर थोडं मी तुम्हालाही विचारेल की तुमच्याकडे मी आलो होतो, वेळ खूप संध्याकाळची होती, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि मला वाटतं डिसेंबरमध्ये की जानेवारीत आलो होतो?
जानेवारी.
जानेवारीमध्ये, म्हणजे फक्त 2च महिने बाकी होते, बरोबर ना?
वेळ फार कमी होता.
<clears throat> बरोबर. मग तुम्ही इतर पालकांसाठी म्हणजे काय सांगाल की खरंच तुम्ही जेव्हा अभ्यास घेतला तर तुम्हाला कशा प्रकारे फायदा झाला तुम्हाला?
आता असं तुमच्या क्लासला वेळ यांना भरपूर कमी मिळाला.
हां हां
जर तोच वेळ जास्त भेटला असता तर आता याला जसे 10ने वाढ झाली त्याची 15-20ने झाली असती.
हां
तो डायरेक्ट 15ने वाढला.
बरोबर.
तर त्याची अजून वाढ झाली असती.
नक्की.
म्हणजे 2च महिन्यामध्ये यांनी भरपूर काही मिळवलं जाधव क्लासेस.
बरोबर बरोबर. मग इतर पालकांना तुम्ही काय संदेश द्याल, म्हणजे त्यांनी खरंच असा अभ्यास घ्यायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता ते प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आता यांना 2 महिन्यामध्ये जर एवढी प्रगती होती तर यांना एक वर्ष किंवा 6 महिन्याची जर भेटलं तर किती प्रगती होऊ शकते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ओके, तुम्ही काय सांगाल थोडंसं?
नाही, चांगला वाटला अभ्यास तुमचा.
ओके, आणि तुमचं नाव सांगा ना.
संतोष आप्पासाहेब गोगरे.
आणि तुम्ही कुठे राहता?
लोणी खुर्द.
लोणी खुर्दला राहता. ओके, तुमच्या मुलाला चांगला रिझल्ट मिळाला आहे, तुम्ही समाधानी आहात?
हो.
ओके, चालेल. तुमच्या सर्वांचा इतका अमूल्य वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.